स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही श्री स्वामींची प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे बघा, भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्याला ही एक डाळ खायची नाही. का खायची नाही त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. भोगी हा सण तेरा तारखेला, जानेवारी तेरा तारखेला सोमवारच्या दिवशी आलेला आहे आणि ह्या दिवशी आपल्याला देवाला सुद्धा भोग लागतो. तर ह्या ज्या वेळा देवाला भोग लागतो म्हणून ह्या सणाला भोगी सण सुद्धा म्हटला गेलेला आहे. आणि आपल्या वर्षभरामधला हा पहिला सण आलेला आहे. या म्हणजे हे जे सण आहे भोगीचा सण, संक्रांत आणि क्रिंकांत एका म्हणजे तीन दिवसापर्यंत आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. भोगीच्या दिवशी भरपूर स्त्रिया अशा काही चुका करतात, त्याचा भोग आपल्याला वर्षभर भोगावा लागतो. त्यामुळे आज आपल्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला ह्या दिवशी ही भाजी खायची नाही. तर ह्या भाजी खाल्ल्याने आपल्याला याचे भोग भोगावे लागतात. अचानक असे काहीतरी संकट येतात, दुःख येतात, आपल्या जीवनामध्ये काहीतरी अडथळे निर्माण होतात. त्यामुळे आपल्याला ही भाजी आणि ही डाळ खायची नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे बघा, ह्या भोगी सणाला अत्यंत साधारण असं महत्व आहे. भोगी सणाच्या दिवशी भगवंत विष्णूंची अत्यंत प्रमाणात अशी आराधना केली जाते, इंद्रदेवांची आराधना केली जाते. जे बळी बळीराजा असतो तो बळीराजा आपल्या शेतामध्ये जाऊन बळीराजा म्हणजे आपल्या जमिनीत प्रार्थना करतो, पूजा करतो आणि देवाजवळ प्रार्थना करतो की माझ्या शेतामध्ये असं भरपूर प्रमाणात असं धन येऊ दे, म्हणजे धान्य पिकू दे, माझ्या घरामध्ये धनधान्य वाढू दे, भरभराटी होऊ दे, अशी प्रार्थना इंद्रदेवांना सुद्धा केली जाते. आणि अशी मान्यता आहे की ह्या दिवशी इंद्रदेवांनी सुद्धा आपल्या जमिनीमध्ये प्रार्थना केली होती आणि अशी प्रार्थना केली होती की माझं माझ्या जे माझं जे जमीन आहे, माझं जे म्हणजे शेत आहे त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात असं धान्य पिकावं आणि ते धान्य मी वर्षभर खूप आनंदाने आणि उल्हासाने असं उल्हासाने आणि आनंदाने हे धान्य असंच विकावं आणि माझ्या घरामध्ये धन संपदा ऐश्वर वाढावं अशी सुद्धा इंद्रदेवांनी प्रार्थना केलेली आहे असं म्हटलं गेलेलं आहे. बघा, ह्या दिवशी शेतकरी जो असतो म्हणजे जे आपला बळीराजा असतो तो शेताची पूजा करतो, म्हणजे शेतातल्या आपल्या शेताची पूजा करतो, धान्याची पूजा करतो. तर ह्या धान्यामध्ये वाढ व्हावी, धनसंपदा आपल्या घरामध्ये यावी आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहू नये, धनधान्याचे भंडार आपल्यामध्ये घरामध्ये भरावे असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी शेतीची सुद्धा बळीराजा पूजा करतो आणि आपल्याला आराधना देवाजवळ करायची असते. या दिवशी इंद्रदेवाची म्हणजे या दिवशी विष्णू भगवानाची सुद्धा आपल्याला आराधना करायची आहे. या हा जो सण आहे भोगी सण हा म्हणजे ह्या दिवशी बघा भरपूर स्त्रिया ह्या बांगड्या घालायच्या असतात. या दिवशी हिरव्या किंवा लाल बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहे, अत्यंत शुभ सांगितलेले आहे. या दिवशी म्हणजे भोगी जो सण आहे तो आपल्याला अति आनंदामध्ये आणि आनंद भोगण्याचा असा हा सण असतो भोगी सण. या दिवशी केस धुण्याला सुद्धा तेवढंच महत्व सांगितलेलं आहे. बघा, भोगीच्या सणाच्या दिवशी जर आपण आपले केस धुतले, आपल्या आपल्या घरामध्ये लहान बाळ असो कोणी पण असो, पण भोगीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहे, आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्यातली जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते आणि आपला जो आजार असतो तो निघून जातो असं सुद्धा म्हटलेलं आहे. या भोगीच्या सणाच्या दिवशी आपल्याला जी पांढरी तीळ आहे ती वाटून घ्यायची आहे. पांढरी तीळ वाटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ते उटणं सुद्धा लावण्याला तेवढंच महत्व सांगितलेलं आहे. याच्याने काय होईल तर आपल्या नकारात्मक शक्ती दूर होते, संकटांचं निवारण होतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून आपल्याला थोडीशी पांढरी तीळ वाटून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची आहे, कारण की हिवाळा चालू आहे आणि आपल्या शरीराला ऊब मिळावी, हिवाळ्यापासून आपलं संरक्षण व्हावं याचे याच्यासाठी सुद्धा जे तीळ आहे त्याचं सेवन केलं जातं, म्हणजे तीळ खाल्ली जाते, तिळीने आंघोळ केली जाते. का तर त्याच्यापासून जी आपली त्वचा असते ती हिवाळ्यापासून खूप अशी कोरडी पडलेली असते, तिला म्हणजे असं व्यवस्थित मॉइश्चरायझर व्हावा, म्हणजे तेलकटपणा यावा आपल्या शरीराला, त्याच्यामुळे सुद्धा आपण ही तेलाचा वापर म्हणजे या तिळीचा वापर केला गेलेला आहे वैज्ञानिक प्रमाणे. आणि आपल्या बघा ह्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की आपण ह्या दिवशी जे भाजी करतो, जे आपल्या बघा हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात नवीन नवीन भाज्या आलेल्या असतात, बाजारामध्ये खूप नवीन नवीन प्रकारच्या भाज्या येतात, तर त्या भाज्यांचा उपभोग आपल्याला घ्यायचा असतो, आपल्या शरीरासाठी त्या अत्यंत महत्त्वाच्या सांगितलेल्या आहे. असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी अशी एक डाळ आहे ती आपल्याला खायची नसते. तर आपल्याला ज्या भाज्या असतात त्या सगळ्या भाज्या करायच्या असतात, त्याच्यामध्ये थोडीशी तीळ टाकायची असते आणि नंतर ना जी बाजरीची भाकर आहे त्या बाजरीच्या भाकरीला सुद्धा तेवढंच महत्व सांगितलेलं आहे. तर बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा आपल्याला पांढरी तीळ मिक्स करून बाजरीची भाकर आणि ज्या संपूर्ण भाज्या असतात त्या संपूर्ण भाज्या करायच्या, एकत्र भाज्या करून अशी एक भाजी करायची असते आणि देवाला त्याचा भोग लावायचा असतो. पहिला जो भोग असतो तो आपल्या देवालाच लावायचा असतो, कारण की भोगी हा सण आपल्याला देवाचा म्हणजे देवाचा उल्लेख असा झालेला आहे की भोगी हा सण आपण आपल्या देवांना भोग लावतो म्हणून भोगी हा सण साजरा केला जातो असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी भगवंत विष्णूंना हा भोग लावायचा असतो, त्यांची आराधना करायची असते. त्या दिवशी एकशे आठ नावं घेऊन भगवंत विष्णूंची आराधना करून आपल्या घराची सुख समृद्धी, आपल्या घरामध्ये धन ऐश्वर वैभव वाढावं याच्या सुद्धा याच्यासाठी सुद्धा प्रार्थना केली जाते. तर हा भोगी सण हा अत्यंत खूप महत्वाचा मानला गेलेला आहे. बघा या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, या दिवशी लवकर उठायचं आहे, आपल्याला तिळीच्या उटण्याने आंघोळ करायची आहे. नंतर आपल्याला ह्या दिवशी देवाजवळ एक दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दिवा दिवा म्हणजे कणकेचा सुद्धा करू शकता किंवा मातीची पंती सुद्धा करू शकतात. आणि दिवा प्रज्वलित करताना त्याच्यामध्ये थोडीशी तीळ टाकायची, हळद टाकायची आणि दिवा आपल्या देवाजवळ आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. याच्याने काय होईल तर जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाईल, आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवेश होईल आणि आपल्या घर हे सुख समृद्धीने ऐश्वर्याने नांदेल. कारण की आपण जर देवाजवळ हा दिवा लावला म्हणजे दिवे लावतो तर त्याचा प्रकाश देवापर्यंत जातो आणि देवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला हा एक दिवस सुद्धा आपल्या देवाजवळ प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तुपाचा, तेलाचा कुठला पण किंवा तिळीचं तेल आहे त्याचा सुद्धा तुम्ही लावू शकता. तर या दिवशी आपल्याला अजून काय करायचं आहे, तर ह्या दिवशी आपल्याला पांढरे जे वस्त्र आहे ते सुद्धा परिधान करायचे आहे. पांढरं वस्त्र परिधान करण्याला सुद्धा तेवढंच महत्व सांगितलेलं आहे. तर ह्या भोगीच्या सणाच्या दिवशी सोमवार सुद्धा आहे. सोमवारच्या दिवशी भगवंत आपण महादेवाच्या महादेवाला जेव्हा जातो म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये जातो तर पांढरे कपडे परिधान करतो. ह्या दिवशी सोमवार आहे, तर या दिवशी आपल्याला भोगीच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या कलरचे वस्त्र सुद्धा परिधान करण्याला तेवढंच महत्व सांगितलेलं आहे. तर प्रत्येक स्त्रीने हे करायचं आहे. आता तुम्हाला सांगते भाजी कुठली आणि डाळ कुठली खाऊ नये. बघा ह्या दिवशी असं सांगितलेलं आहे की आपल्याला जी मसूरची डाळ आहे ती मसूरची डाळ आपल्याला खायची नाही, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे की मसूरची डाळ जर आपण खाल्ली तर वर्षभर आपल्याला भोग भोगावे लागतात असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि ही माहिती मला प्राप्त झाली म्हणून मला तुम्हाला सांगावी असं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आपल्याला जी मसूरची डाळ आहे ती खायची नाही, कारण की भरपूर घरांमध्ये भोगीच्या दिवशी सकाळच्या टायमाला आपण भाजी आणि भाकरी करतो आणि संध्याकाळच्या टायमाला खिचडी करतो. बघा खिचडी केलीच जाते त्या भोगीच्या दिवशी. तर त्या दिवशी आपण सगळ्या ज्या डाळी असतात त्या मिक्स करतो, त्याच्यामध्ये मसूरची डाळ असते, तुरीची डाळ असते, मुगाची डाळ असते. त्यामुळे आपल्याला जी जी मसूरची डाळ आहे ती आपल्याला ह्या दिवशी वापरायचीच नाही, म्हणजे आपल्याला ह्या डाळीचं श्रवण करायचंच नाही, कारण की अघटित घटना घडतात, काहीतरी संकट येतात. तर ह्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला मान्य कराव्या लागतात. भलेही तुम्ही कमेंट करताना लोक खूप वेगवेगळ्या कमेंट करतात की आम्हाला माहित आहे हे काय सांगितलं जातं, असं मी भरपूर या कमेंटमध्ये वाचलेलं आहे. पण आपण ह्या ज्या गोष्टी आहे भलेही तुम्ही करू नका, पण जे दुसरे लोक करतात त्यांना सुद्धा करू द्या, कारण की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे ह्या खूप साधारण आहे, आपण सहजच करू शकतो आणि केल्याने काय आपलं नफा हो म्हणजे तोटा होत नाही, त्याच्याने चांगलंच होतं. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी आहे लोकांचं न ऐकता आपल्याला जर करायचं असेल तर आपण नक्कीच करायचं. ह्या सगळ्या गोष्टी करून केल्याने आपल्याला मनाला समाधानी वाटते आणि आपल्यावर येणारे जे संकट असतात ते दूर होतात. त्यामुळे नक्कीच जी तुरीची म्हणजे आपली याची मसूरची डाळ आहे ती आपल्याला ह्या दिवशी वापरायची नाही. भले तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन ती मसूरची डाळ अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहे. तर ह्या दिवशी बघा संपूर्ण भाज्या मिक्स करून त्या भाज्या खाण्याची सुद्धा खूप परंपरा आहे. देवाजवळ जो भोग असतो तो भोग लावला जातो. तो भोग लावताना जी सुगरण असते ती स्वच्छ पुसून घ्यायची, धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये बाजरीची भाकर आणि जी आपण भाजी केलेली असते ती भाजी भरून सुद्धा काही काही ठिकाणी ते सुगरणचं पूजा केली जाते आणि त्याच्यामध्ये ती भाजी त्या भाजी आणि भाकर टाकून नैवेद्य भगवंत विष्णूंना अर्पण केला जातो. तर अशाच प्रकारे हा भोगी सण आपल्याला साजरा करायचा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.